रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कबनूर ग्रामपंचायतीची घरफाळा वसुलीसाठी सिग्नेचर हॉटेलवर धडक. कबनूर ग्रामपंचायतीने थकीत घरफाळा वसुली मोहीम तीव्र केली असून बुधवारी रात्री ग्रामपंचायत प्रशासनाने सिग्नेचर हॉटेलवर धडक मारली.
कबनूर ग्रामपंचायतीचा कोट्यावधी रुपयांचा घरफाळा थकीत आहे. त्या पार्श्वभूमीवर वसुली मोहीम तीव्र करण्यात आली आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा पगार थकीत असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांना बोनस देणं आवश्यक आहे. तसेच ग्रामपंचायतीची इतर देणी थकीत आहेत. दिवाळी तोंडावर आल्याने थकीत मिळकतीवर कारवाई करण्याचे काम सुरू असून बुधवारी रात्री 7 वाजता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सिग्नेचर हॉटेलवर धडक मारून कारवाईचा बडगा उचलला. सुमारे 2,10,000 रुपये थकबाकी असल्याने कारवाईसाठी आल्याचे प्रशासनाने सांगितले. त्यामुळे थकबाकीदारात खळबळ उडाली आहे. तर थकबाकीदारांनी आपला घरफाळा भरून जप्तीची कारवाई टाळावी असे आवाहन करण्यात आलं आहे. सदर कारवाईवेळी ग्रामपंचायत अधिकारी संजय बर्डे, सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, समीर जमादार, सुनील काडाप्पा, क्लार्क लक्ष्मण चव्हाण, अमित चंदुरे, विष्णू सुतार, विनायक इंगवले, बबलू संधी यासह सुमारे 25 कर्मचारी उपस्थित होते.
आज कबनूर ग्रामपंचायतकडनं घरफाळा वसुलीसाठी मोठ्या प्रमाणावर कॅम्प आयोजित केलेले आहेत. तत्पूर्वी लोक अदालतमध्ये देखील घातलेलं आहे. त्या अनुषंगाने वसुली झालेली आहे. तथापि काही बरेचसे लोक असे आहेत की त्यांचे 1 लाखाच्या वर 50,000, 1.5 लाख असे जर थकबाकी असल्याने आम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन सदरचे दुकान, हॉटेल आणि कारखाने हे सील करण्याचं सुरू आहे. आत्ता आम्ही हॉटेल सिग्नेचर येथे आलेलो आहे. यांचा फाळा 1.5 लाख, 2 लाख रुपये आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही यापूर्वी भरलेलं आहे. भरलेलं असेल तर म्हटलं पावत्या घेऊन या. पावत्या भरलेल्या असेल तर तुमचं फाळा कमी करून देतो. तर उद्या दुपारी 11 वाजेपर्यंत स्टेटमेंट आणून देतो म्हटले, पावत्या आणून देतो. त्या अनुषंगाने त्यांचा खरोखर भरलेला असेल तर फाळा कमी करून देऊया. नसल न भरलेलं जर नसलेस तर उद्या हॉटेल आणि सील करणार.
यांच्याबरोबर अनेक थकबाकीदार आहेत. त्यांच्या पण थकबाक्या 25,000, 50,000, 30,000 ते 1 लाखापर्यंत अशा आहेत. त्यांनी देखील तत्वर घरफाळा हा भरण्यात यावा, अन्यथा त्यांचेसुद्धा दुकान, गाळे, हॉटेल जे काही असतील ते सील ग्रामपंचायतकडनं करण्यात येतील.